दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 4 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर पंढरपूरमध्ये 2 दिवसांवरती आषाढी एकादशीचा सोहळा या ठिकाणी येऊन ठेपला आहे आणि या आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी पंढरपूरमध्ये लाखो भाविक वैष्णवाचा मेळा या ठिकाणी भरला आहे आणि हे सर्व आलेले भाविक हे चंद्रभागा काठावरती स्नानासाठी जात असतात. त्यामुळं पंढरपूरमध्ये जी चंद्रभागा पाणीपातळी पाठीमागच्या 2-3 दिवसापासून वाढली होती ते आता कमी व्हायला लागले. त्याचं कारण असं आहे की दौंड उजनीवरून मधून जी काही आवक सोडली जात होती ती आवक आता पूर्णपणे बंद झाली आहे. उजनीतली आवक पूर्णपणे बंद झाली आहे. मात्र दौंडची आवक किती आहे, उजनीची टक्केवारी किती वाढली आहे हे सुद्धा पाहणं आता गरजेचं आहे. आज सकाळी 6च्या अपडेटनुसार आपण पाहायला गेलं तर दौंडची आवक ही जवळपास 20,000च्या पुढे गेली आहे. आजची आवक ही 20,337 क्युसेक्स इतकी असून उजनीचा एकूण पाणीसाठा हा 103.82 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 40.17 TMC इतका झाला असून धरणाची टक्केवारी ही 74.97% झाली आहे. म्हणजे जवळपास पाऊण शतक हे धरण भरले. आणि धरणातून जर विसर्ग कुठे सोडायचे सुरू असतील तर मुख्य कॅनॉलला, बोगद्याला, दहेगाव उपसा सिंचन योजना आणि सीनामाड्याला. सीनामाड्याला आहे ते 80 क्युसेक्स आहे, दहेगावसाठी आहे ते 80 क्युसेक्स आहे, बोगद्यासाठी आहे ते 900 क्युसेक्स आहे आणि मुख्य कॅनॉलसाठी 1,500 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. आणि उजनीतून जो काही भीमा नदीमध्ये वीज निर्मितीसाठी आणि सांड्यावर विसर्ग सोडला जातो तो विसर्ग सध्या पूर्णपणे बंद आहे. त्यामुळं आता दौंडची आवक वाढायला लागली आहे आणि धरणाची टक्केवारी त्यामुळं आता वाढायला सुद्धा आता मदत होणार आहे. त्यामुळं जर दौंडची आवक सातत्यानं अशी राहिलीच तर 2 ते 3 दिवसामध्ये उजनी धरण हे आपलं शतक पूर्ण करणार आहे असं दिसून येते. कारण धरणातून जे विसर्ग सोडले जातात ते विसर्ग पूर्णपणे बंद आहेत, मात्र धरणामध्ये जी आवक आहे ती आवक सोडली आहे. आणि थोडीशी कालची अपडेट आपल्या राहून गेली. कालसुद्धा वीरमधून जवळपास 5,000 क्युसेकचा विसर्ग हा सोडला जातोय. त्यामुळे किंचितशी उजनी धरणा भीमा नदी पाणी पातळी आहे ती भीमा नदी पाणी पातळी थोडीफार वाढायला या ठिकाणी मदत होणार आहे. मात्र उजनीतून जे विसर्ग सोडले जातात ते विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आले आहेत.